रात्री अचानक आरोहीला जाग येते आणि ती आदित्यला उठवत असते. पण आदित्य खूप झोपमध्ये असल्यामुळे तो अजिबात उठत नव्हता. शेवटी आरोही जोरात ओरडते आणि आदित्यला उठवते. आरोहीचा आवाज ऐकून आदित्य पटकन उठतो. काय झालं, तुला त्रास होतोय का? अहो मला काहीच होत नाहीये, ते मला खूप भूक लागली आहे. आदित्य डोक्याला हात मारत, काय हे आरोही, बरं काय खायचं आहे तुला? आदित्य मला मॅगी खायची आहे. आदित्य घड्याळात पाहतो तर रात्रीचे दोन वाजलेले असतात. आरोही खरंच तुला मॅगी खायची आहे? हो मला मॅगी खायची आहे आणि बेबीला पण. आदित्य तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवत, तर माझ्या बेबीला आणि बेबीच्या मम्माला मॅगी खायची आहे तर. तू थांब इथे, मी आलोच. आदित्य खाली येतो आणि आरोहीसाठी त्याच्या हाताने मॅगी बनवतोय. कधी किचनमध्ये न येणारा आज त्याच्या बायकोसाठी मॅगी बनवत होता. काही वेळाने तो त्यांच्या रूममध्ये येतो आणि त्याच्या हाताने मॅगी आरोहीला खाऊ घालतो. आरोही पण हॅपी होऊन मॅगी खात असते. आरोही पण त्याला पण भरवत असते. दोघं रात्री मॅगी एन्जॉय करतात. नंतर दोघांना पण झोप येत नव्हती म्हणून ते गॅलरीमध्ये जातात. आदित्य आरोहीला त्याच्या मांडीवर बसवतो आणि ते आकाशाकडे पाहतात. रात्री चमचमणारे तारे खूप छान दिसत असतात. काही वेळाने आरोहीला झोप लागते. आदित्य तिच्याकडे पाहतो तर ती झोपली होती. आदित्य तिला उचलून घेतो आणि बेडवर नीट झोपवतो. तिच्या कपाळावर किस करून तिला मिठीत घेऊन तो पण झोपतो. रात्री बराच वेळ जागी असल्यामुळे सकाळी दोघं बऱ्याच उशिरापर्यंत झोपलेले असतात. घरातील सगळे फ्रेश होऊन नाश्त्यासाठी जमलेले असतात. आई आदित्यच्या रूमकडे पाहत, हे दोघं अजून कसे आले नाहीत म्हणून त्यांना उठवायला जातात. दरवाजा वाजवतात. त्या आवाजाने आदित्यला जाग येते. आदित्य दरवाजा ओपन करतो. समोर आईला बघून, काय गं आई, काय झाले, तू सकाळी सकाळी इकडे? आदित्य मी तुलाच उठवायला आलेले, तुम्ही अजून खाली कसे आला नाहीत हे बघायला आले. बरं तू फ्रेश हो आणि खाली ये. एवढं बोलून आदित्यची आई निघून गेली. आदित्य आत येतो तर आरोही शांत झोपलेली असते. तो तिला उठवत नाही आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो. त्याचा आवरतो आणि आरोहीच्या कपाळावर किस करून खाली येतो. सगळे नाश्ता करत असतात. आजी त्याच्याकडे पाहत, आदित्य आज तुला उठायला उशीर का झाला आणि आरोही कुठे आहे? अगं माझी आजी, रात्री तुझ्या नातसुनेला मॅगी खायची होती दोन वाजता आणि ते पण माझ्या हातची. मग काय दोन वाजता तिच्यासाठी मॅगी बनवली. त्यानंतर बराच वेळ जागी होतो आम्ही, म्हणून सकाळी उठायला उशीर झाला. आई उठायला आली म्हणून मला जाग आली. आरोही तर अजून पण झोपलेली आहे. आदित्यचं बोलणं ऐकून घरातील सगळे हसायला लागतात. अरे होतं असं कधी कधी, रात्री भूक लागते आणि काहीतरी खायची इच्छा होते. इकडे गप्पा करत सगळे नाश्ता करत असतात. तिकडे आरोहीला जाग येते. मस्त आळस देऊन ती उठते. घड्याळात पाहते तर नऊ वाजलेले असतात. बापरे एवढा उशीर कसा झाला उठायला? ती बाथरूममध्ये जाणार तोच आदित्य रूममध्ये येतो. गुड मॉर्निंग बायको. गुड मॉर्निंग अहो. तो तिला मिठीत घेत. मग बेबीला पप्पांच्या हातची बनवलेली मॅगी आवडली की नाही? हो आवडली ना. मॅगी खाऊन झाल्यानंतर किती गाढ झोपलो आम्ही.
सकाळ कशी झाली काही समजलेच नाही. अहो पण आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला ना? आरोही यात कसला आला आहे त्रास? मी तर माझ्या बेबीचे आणि बेबीच्या आईचे डोहाळे पूर्ण करत होतो. आणि माझ्यापेक्षा तुला त्रास होत असेल ना? कारण पूर्ण नऊ महिने तू तुला बाळाला पोटात वाढवायचे आहे. तुला पण त्रास होतच आहे ना? तरी आपल्या बेबीसाठी सगळं काही सहन करते आहेस ना? मग थोडाफार त्रास मला झाला तर त्यात काय एवढं? आणि बेबीसाठी आणि त्याच्या मम्मासाठी हा डॅडी काहीही करायला तयार आहे. आदित्यचं बोलणं ऐकून आरोहीला खूप छान वाटत असतं, कारण आदित्य त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असतो. खरंच किती बदल झाला यांच्यात, आधी कसे होते आणि आता कसे आहेत. ते दोघं बोलत असतात तोच आदित्यला प्रतीकचा आवाज येतो. बरं चल मी ऑफिसला जातो, काळजी घे. तिच्या कपाळावर किस करून तो निघून जातो. आरोही पण फ्रेश व्हायला जाते. काही वेळाने बाहेर येते. तिचं आवरून खाली येते. आईने आज तिच्यासाठी खारीक पावडरची खीर बनवलेली असते. आरोही पण खूप आवडीने खात असते. खाऊन झाल्यानंतर आजी आजोबांसोबत गप्पा मारते आणि त्यानंतर तिच्या रूममध्ये येते. ती मोबाईल हातात घेते तर तिला वेगळ्याच नंबरवरून फोन आलेला असतो. आरोही विचार करत, हा कुणाचा नंबर आहे आणि पाच वेळेला फोन आलेला आहे. मी करून बघू का फोन? शेवटी ती त्या नंबरला कॉल करते. पलीकडून फोन उचलला जातो. आरोही त्यांना विचारते, कोण बोलताय? पलीकडील व्यक्ती, तुम्ही आरोही बोलताय ना? हो मी आरोही बोलते, पण तुम्ही कोण? मॅडम मी पोलीस स्टेशनमधून बोलते. ती अनिशा तुमची बहीण आहे ना? हो, पण काय झालं? ते तुम्ही तिला भेटू शकतात का? आरोही विचार करत, अनिशाला मला का भेटायचं असेल? जाऊ का? पलीकडून आवाज येतो तशी ती भानावर येत, मी कळवते तुम्हाला आणि फोन कट करते. आरोही विचार करत, अनिशाला मला भेटायचं का असेल? तोच राधा आणि मुक्ता आरोहीजवळ येतात. तिला विचारात बघून विचारतात, वहिनी काय झालं, कसला एवढा विचार करतेय? आरोही त्या दोघींना फोनबद्दल सांगते. आरोहीचं बोलणं ऐकून मुक्ता एकदम शॉक होते आणि आरोहीकडे बघून, वहिनी मला वाटतं अनिशाबद्दल नको बोलायला. ती विषय टाळत असते, पण आरोही अनिशाचा विचार करत असते. वहिनी तू जास्त विचार करू नको आणि हे सगळं दादाला समजले तर तो खूप रागवेल. आरोही आशेने मुक्ताकडे पाहत, आता स्टेशनला जायला तू आणि राधा माझी मदत करू शकतात का? अगं वहिनी पण. प्लीज मुक्ता, आता तू मला समजून घे. बरं ठीक आहे, आता तुझी मदत करतो, पण तू यानंतर कधीच तिला नाही भेटणार. मुक्ता आणि राधा खाली जाऊन आईला सांगतात आणि आरोही वहिनीला घेऊन मंदिरात जातो म्हणून. आई आणि आजी त्यांना परमिशन देतात. त्या तिघं बाहेर येतात. आधी मंदिरात जातात आणि त्यानंतर स्टेशनला जातात. आरोही अनिशाला भेटायला जाते. अनिशाकडे बघून आरोहीला खूप वाईट वाटत असतं, कारण तिची तब्येत खूप खराब झालेली असते. खरं तर अनिशाला तिने केलेल्या चुकीची जाणीव झाली होती आणि आरोहीची माफी मागायची असते म्हणून तिला तिथे बोलावते. अनिशा आरोहीकडे पाहत, आरोही मी खूप चुकीचे वागले तुझ्यासोबत. मला माहिती नाही तू मला माफ करशील की नाही, पण मी मनापासून तुझी माफी मागते आणि मी केलेल्या चुकीची शिक्षा पण मला मिळाली आहे. आरोही मी तुला लहानपणापासून तर आतापर्यंत फक्त त्रासच दिला आहे. मी कधीच तुझ्या चांगल्याचा विचार केला नाही, पण तू माझ्यासाठी खूप काही केलं. मी तुला कधीच समजून घेतले नाही. तू आपली माणसं जपते, तुला पैशांपेक्षा माणसे जास्त महत्त्वाची आहेत. पण मी तुझ्यासारखा कधीच विचार केला नाही. आरोही मी तर फक्त पैशांच्या मागे पळत राहिली आणि आज बघ माझी अवस्था काय झाली आहे. आरोही तिला समजावत, जे झालं ते झालं. पण तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली याचा मला आनंद आहे. आरोही मला पण आनंद आहे. मी मावशी होणार आहे. आरोही फक्त मान हलवते. बरं मी जाते, तू तुझी काळजी घे. एवढं बोलून आरोही बाहेर येते. इकडे आदित्यला काही काम नसल्यामुळे तो आज घरी लवकर येतो. आई आणि आजीकडून त्याला समजतं की त्या मंदिरात गेल्या आहेत. तो आरोही येण्याची वाट पाहत असतो. काही वेळाने त्या तिघंही घरी येतात. आरोही आदित्यसमोर नॉर्मल राहायचा प्रयत्न करत असते. तो त्याच्या हाताने तिला भरवतो. तिचं खाऊन झाल्यानंतर तिचा हात हातात घेत तिच्या डोळ्यात पाहत विचारतो, तुम्ही नक्की मंदिरात गेला होता की कुठे दुसरीकडे? त्याचं बोलणं ऐकून आरोहीचे डोळे मोठे होतात पण ती नॉर्मल होत, अहो खरंच मंदिरात गेलो होतो. आदित्य हसून तिच्या गालाला हात लावत, अच्छा बरं तू आराम कर. मी आहे इथे, काही लागलं तर सांग. आदित्य मोबाईलमध्ये काहीतरी करत असतो. आरोही त्याच्याकडे पाहत मनात विचार करत, अहो मी खोटं सांगितले तुम्हाला, पण मी खरं सांगितले असते तर तुम्ही खूप रागवले असते मला, म्हणून खोटं बोलले. विचार करत तिचा डोळा लागतो. इकडे आदित्यला काहीतरी गडबड आहे हे समजतं. आरोही तू मला सांगितले मंदिरात गेली होती, पण तू दुसरीकडे गेली होती हे नक्की आहे. तो पण जास्त विचार न करता झोपून जातो. दुसऱ्या दिवशी ऑफिसला लवकर निघून जातो. आज पण तो घरी लवकर येणार होता. इकडे आरोही बुक वाचत होती. वाचण्यात तिचं अजिबात लक्ष नव्हतं. तोच आदित्य पण येतो. तिला आवाज देतो पण तिचं लक्ष नसतं. आदित्य तिच्याजवळ जाऊन तिचा हात हातात घेतो. तशी भानावर येते. आदित्य तिच्या गालाला हात लावत, बायको काय झाले, कसला एवढा विचार करते आहे? नाही काही नाही. आरोही तू हॅपी राहा. असाच विचार करत राहशील तर आपले बाळपण असंच होईल. तुला काही सांगायचे आहे का मला? अहो तसं काही नाही. बरं तुला काही खायचे का? हो मला खोबऱ्याच्या वड्या खायच्या आहेत. आईंनी बनवल्या आहेत. बरं मी घेऊन येतो. आदित्य खाली जातो आणि तिच्यासाठी वड्या घेऊन येतो. ते दोघं खात असतात. आदित्यचं मूड बघून आरोही त्याला विचारते, अहो आपण केलेल्या चुकीची आपल्याला जाणीव झाली आणि समोरचा आपल्याला त्याबद्दल माफी असेल तर तुम्ही काय कराल? आरोही माणसाने एक चूक केली आहे त्याबद्दल माफी मागितली तर मी त्याला माफ करेल. पण माणसाने दहा वेळेला वेगवेगळ्या चुका केल्या असतील आणि त्यानंतर तो आपल्याला सॉरी बोलत असेल तर मी त्या व्यक्तीला अजिबात माफ करणार नाही. जी व्यक्ती दहादा चूक होईपर्यंत सुधारत नाही ती आपल्याला वरच्यावर सॉरी बोलेल पण कशावरून ती पुढे जाऊन चूक करणार नाही? त्यांना एक प्रकारची सवय लागलेली असते. जसा विंचू त्याचा गुणधर्म सोडत नाही तसे काही हे लोक असतात. ते सॉरी तर बोलतात पण पुन्हा चूक करायला रेडी असतात. आरोही फक्त त्याचं बोलणं ऐकत असते कारण तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. आदित्य तिच्याकडे पाहत, पण बायको आज तू मला हे का विचारत आहेस? नाही अहो ते मी मोबाईलमध्ये एक व्हिडिओ पाहत होते. त्यामुळे मला प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटला म्हणून विचारला. आदित्य हसत ओके म्हणतो. तिच्या डोक्यावर हात ठेवून, बायको असले व्हिडिओ नको पाहत जाऊस. आरोही हसून, नाही पाहणार. अहो पण खरंच त्या व्यक्तीला त्याची चूक समजली असेल तर काय करायचं? आरोही त्या व्यक्तीवर सहजासहजी विश्वास ठेवायचा नाही. खरंच त्या व्यक्तीमध्ये बदल झालाय का हे बघायचं.
आणि मगच पुढचा निर्णय घ्यायचा. पण बायको प्लीज ना, तू जास्त विचार नको ना करूस. आरोही या क्षणाला वाटत होतं की आदित्यला अनिशाबद्दल सांगावं, पण तिला माहिती होतं आदित्य तिला रागवेल. ती जास्त विचार न करता आत येते आणि बेडवर पडल्या पडल्या तिला झोप लागते. दुसऱ्या दिवशी आदित्य सकाळी लवकर उठतो. आरोही अजून पण शांत झोपलेली असते. आदित्य तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला जाग येते. तो तिच्या कपाळावर किस करून गुड मॉर्निंग म्हणतो. आरोही पण त्याच्या गालावर किस करत गुड मॉर्निंग म्हणते. बरं तू झोप तोपर्यंत मी आलोच, आणि फ्रेश व्हायला निघून जातो. इकडे आरोही विचार करते, आताच यांना अनिशाबद्दल सांगते. काही वेळाने आदित्य बाहेर येतो. तोच आरोही वॉशरूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन बाहेर येते. तोपर्यंत आदित्य तिच्यासाठी फ्रूट्स आणि दूध घेऊन येतो. आरोही तिचं आवरून बेडवर बसते आणि दूध पिते. आदित्यकडे पाहत, आदित्य मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. हां सांग ना, पण ते ऐकून तुम्ही मला रागवणार नाही. बायको आधी सांग तरी काय सांगायचं आहे, ते रागवायचं नंतर बघूया. आरोही त्याला सगळं काही सांगते. आदित्य एकदम शॉक लागल्यासारखा ऐकत असतो. अहो अनिशाला तिने केलेल्या चुकीची जाणीव झाली आहे. मला वाटतं तिला एक संधी द्यावी. आरोहीचं बोलणं ऐकून आदित्य रागाने तिच्याकडे पाहत, आरोही तू अनिशाबद्दल जो काही विचार करते तो चुकीचा आहे. तिच्यामुळे सगळ्यांना किती त्रास झाला आहे. तिला माफ करायला तू सांगत आहेस, ते शक्य नाहीये आरोही. आरोही मला वाटतं तू अनिशाचा जास्त विचार नको करूस आणि हा विषय माझ्यासमोर नको काढूस. एवढं बोलून आदित्य बाहेर निघून जातो. आरोहीला तर काहीच कळत नाही काय निर्णय घ्यावा. काही वेळाने आदित्य रूममध्ये येतो, पण आरोहीसोबत बोलत नाही. आरोहीला वाईट वाटते. ती आदित्य जवळून त्याचा हात हातात घेत, सॉरी मी तुम्हाला असं न सांगता तिथे गेले. मला माहिती आहे तुम्ही रागवला आहात. आदित्य तिच्या हातातून त्याचा हात काढून घेतो आणि काही न बोलता ऑफिसला निघून जातो. इकडे आरोहीला खूप वाईट वाटत असतं. काही वेळाने आदित्य ऑफिसमध्ये पोहोचतो आणि विचार करत असतो. तोच त्याला काहीतरी आठवतं आणि तो पोलीस स्टेशनला जायला निघतो. काही वेळाने तिथे पोहोचतो. अनिशा जवळ जाऊन तिच्यावर ओरडत, जेव्हा बाहेर होती तेव्हा पण त्रास देत होती आणि आत आता आतमध्ये आहेस तरीसुद्धा त्रासच देत आहेस. अनिशा त्याच्याकडे पाहत, आदित्य तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मला खरंच मी केलेल्या चुकीची जाणीव झाली आहे. मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची आहे. अनिशा तुझं तुला तरी कळतंय का? म्हणे माफी मागायची आहे. अनिशा तू कधीच सुधारू शकत नाहीस. आदित्य खरंच मी मनापासून बोलते, प्लीज एकदा चान्स दे मला. हे बघ अनिशा, तू कितीही गोड गोड बोललीस ना तरी या आदित्यवर जरा म्हणून फरक पडणार नाही आणि यापुढे माझ्या आरोहीला फोन करायचा नाही. एवढं बोलून तो निघून जातो. अनिशाला आदित्यच्या बोलण्याचं वाईट वाटतं, पण तिने चूक ही तशीच केली होती. इकडे आरोही आदित्यची वाट पाहत असते, कारण आदित्य रागात निघून गेला होता हे तिला माहिती होतं. काही वेळाने आदित्य घरी येतो. त्याच्या रूममध्ये येतो, पण आरोहीकडे न पाहताच तो फ्रेश व्हायला निघून जातो. आदित्यचं वागणं बघून आरोहीला समजतं अजून त्याचा राग गेला नाहीये. तो बाहेर येतो. आरोही त्याच्यासोबत बोलायचा प्रयत्न करत असते, पण आदित्य तिच्यासोबत बोलत नाही. तो काही न बोलता सोफ्यावर जाऊन झोपतो.
आरोही त्याच्याजवळ जाऊन त्याला हात लावणार तोच आदित्य तिच्याकडे पाहत, आरोही मला खूप झोप येते, तू पण झोप. त्याचं बोलणं ऐकून तिला वाईट वाटतं. ती उठून बेडवर जाऊन झोपते. आदित्यचा विचार करत कधीतरी तिला झोप लागते. सकाळी आदित्य उठतो पण आरोहीकडे न पाहता त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. काही वेळाने आरोहीला जाग येते. ती पाहते तर आदित्य तिला रूममध्ये कुठेच दिसत नाही. ती फ्रेश होते आणि रूममध्येच बसते. असाच दिवस निघून जातो. पूर्ण दिवसात दोघे एकमेकांना मिस करत असतात, पण फोन किंवा मेसेज कोणीच कोणाला केलेला नसतो. संध्याकाळी आदित्य घरी येतो पण आरोहीसोबत बोलत नाही आणि पुन्हा काम करत बसतो. आरोही त्याच्याजवळ जाऊन बोलायचा प्रयत्न करते पण आदित्य तिला इग्नोर करतो. आरोहीला खूप वाईट वाटतं. ती उठून बेडवर जाते आणि तिच्या पोटावर हात फिरवत रडत असते. तिला रडताना बघून आदित्यला वाईट वाटतं. तो पटकन आरोहीजवळ जातो आणि तिचे अश्रू पुसतो. तिच्या कपाळावर किस करत, रडू बाई किती रडणार, तुझ्या या रडण्यामुळे आपलं बाळपण रडकं होईल. आरोही त्याच्या डोळ्यात पाहत, अहो सॉरी, मान्य आहे मी चूक केली, पण प्लीज तुम्ही त्याची एवढी मोठी शिक्षा नका ना देऊ मला. मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. आरोही आपण नवरा बायको आहोत, सगळं काही शेअर करायचं असतं. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण मला तू सांगायला पाहिजे होतं. अहो सॉरी, मी यापुढे असं वागणार नाही. बरं शांत हो. आदित्य तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. अहो तुम्ही माझ्याशी आणि बेबीशी बोलत नव्हता, आम्हाला खूप वाईट वाटत होतं. आदित्य पटकन आरोहीच्या पोटावर किस करतो आणि बेबीला सॉरी म्हणतो. प्रेमाने तिच्या पोटावरून हात फिरवत असतो. आरोही यापुढे मला सगळं काही सांगायचं. हो मी सगळं काही सांगेल तुम्हाला, पण मला वाटतं तुम्ही अनिशाबद्दल. ती बोलणार तोच आदित्य तिला म्हणतो, आरोही तू जे बोलत आहे ते बरोबर आहे, पण मला विचार करायला वेळ दे, मी माझा निर्णय तुला सांगेल. त्याचं बोलणं ऐकून आरोहीला आनंद होतो, कारण आदित्य विचार करतो हेच तिच्यासाठी खूप होतं. त्यानंतर ते खूप प्रेमाने एकमेकांसोबत बोलत असतात. त्यांचं बोलणं बेबी पण ऐकत असतं आणि ते हलत असतं. आरोहीला समजतं. ती पटकन आदित्यचा हात पोटावर ठेवते. आदित्यच्या हाताला पण बेबीचा हालचाल जाणवत होती. त्याला खूप भारी वाटत असतं. आदित्य एकदम हॅपी होऊन आरोही आपलं बाळ हलत आहे. बराच वेळ तो बाळाची हालचाल अनुभवत होता. दोघे पण खूप हॅपी होते. काही वेळाने एकमेकांना मिठीत घेऊन ते निवांत झोपून जातात. आज आदित्य आरोहीला घेऊन डॉक्टरकडे येतो. डॉक्टर सोनोग्राफी करतात. त्यात बाळाचे हृदयाचे ठोके, त्याचे बॉडी पार्ट्स डॉक्टर त्यांना दाखवत असतात. आदित्य खूप प्रेमाने पाहत असतो. काहीही झालं तरी त्यांचा अंश आहे तो. डॉक्टर त्या दोघांना सांगतात बाळ एकदम ठणठणीत आहे. तसे दोघं हॅपी होतात. दोन दिवस एकमेकांजवळ न आल्यामुळे दोघं आज निवांत झोपलेले असतात. सकाळी आदित्यला लवकर जाग येते. तो पाहतो तर आरोही शांत झोपलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो. त्यानंतर तिच्या पोटावरून हात फिरवतो आणि उठून फ्रेश व्हायला निघून जातो. बाहेर येऊन त्याचं आवरत असतो. आरोहीला न उठवता तो निघून जातो. ऑफिसमध्ये येताच त्याला समजतं की त्याच्या बँगलोरच्या ऑफिसमध्ये काहीतरी घोटाळा झाला आहे. त्याचा आधी विश्वास बसत नाही, पण नंतर तो सगळं चेक करतो तेव्हा त्याला समजतं.
तोच प्रतीक पण आदित्यजवळ येतो. प्रतीक आदित्यकडे पाहत, आदित्य हे तिथे जाऊन तुलाच बघावं लागेल. मी गेलो असतो पण तुला जावं लागेल. प्रतीक काळजी करू नकोस, मी जातो. तू इकडे सगळं काही बघ. हो मी बघतो. बरं मी घरी जातो. घरी जाताना आरोहीसाठी चॉकलेट आणि आईस्क्रीम घेऊन जातो. आरोही व्हिडिओ पाहत असते. तोच आदित्य येतो. त्याला बघून तिला खूप आनंद होतो. आदित्य पण तिला चॉकलेट आणि आईस्क्रीम खायला देतो. आरोही हॅपी होऊन खात असते. आदित्य तिच्याजवळ जाऊन बसतो आणि तिच्याकडे पाहत तिला सांगतो, आरोही मला आज रात्री बँगलोरला जायचं आहे. तिकडच्या ऑफिसमध्ये इश्यू झाला आहे. आरोहीला वाईट वाटतं पण काम पण महत्त्वाचं असतं. आरोही त्याला समजून घेते. बायको खरंच खूप समजून घेतेस तू मला. खरं आता तर माझी तुला आणि बेबीला गरज आहे, पण मला जावं लागेल. अहो तुमचं आमच्यावर जेवढं प्रेम आहे तेवढंच तुमचं तुमच्या कामावर आहे. मी समजू शकते. आरोहीचं बोलणं ऐकून आदित्य तिच्या कपाळावर ओठ टेकवतं आणि तिला मिठीत घेतो. आरोही मी तिकडे जातोय पण तुझी काळजी फोन करून घेईल. अहो ते तर तुम्ही करणारच. बरं चल मी बॅग पॅक करतो. आणि तो बॅग पॅक करायला घेतो. आरोही पण त्याला मदत करत असते. सगळं पॅक करून ते दोघं खाली येतात. आदित्य सगळ्यांना भेटून बेंगलोरला जायला निघतो. आरोहीच्या डोळ्यात पाणी येतं पण ती सावरून घेते. आदित्य गेल्यामुळे राधा आणि मुक्ता आरोहीजवळ झोपणार होत्या. त्या तिघं मिळून बराच वेळ गप्पा मारतात. नंतर कधीतरी झोपतात. आदित्य रात्रीच बँगलोरला पोचला होता पण त्याने मेसेज फोन केलेला नव्हता. सकाळी सकाळी आरोहीला जाग येते. ती पाहते तर आदित्यचा काही मेसेज नसतो. ती नाराज होते पण समजून घेते. उशिरा पोचले असतील, कदाचित झोपले पण असतील. ती विचार करत पुन्हा झोपून जाते. सकाळी सकाळी तिला जाग येते. ती फ्रेश होऊन खाली येते आणि तिचे रोजचे नित्यक्रम पूर्ण करते. सगळे मिळून जेवण करतात आणि आरोही तिच्या रूममध्ये येते तरी आदित्यचा काही मेसेज फोन नसतो. आरोहीची चिडचिड होत असते. असे कसे हे फोन पण केला नाही. ती तिच्या पोटावरून हात फिरवत, बघ ना बेबी, तुझे पप्पा काम करायला लागले की आपल्याला विसरून जातात. ती बराच वेळ पोटावरून हात फिरवत बेबीसोबत बोलत असते. काही वेळाने आजीजवळ येते. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. आरोही तिचा मोबाईल रूममध्येच विसरते. तिला आदित्य फोन करत असतो. मुक्ताला कुणाचा तरी फोन येतो म्हणून ती बोलत असते. नेमके तिचे बोलणे होते आणि ती हॉलमध्ये जातच असते की तिला आरोहीच्या फोनचा आवाज येतो. ती फोन घेते आणि बाहेर येऊन, वहिनी बघ दादाचा फोन आला आहे. आरोही हॅपी होऊन मुक्ताकडे पाहते पण त्या गडबडीत तिचं टीपॉयकडे अजिबात लक्ष नसतं आणि ती पोटावरती खाली पडते. पोटावर पडल्यामुळे खूप जोरात ती ओरडते. अचानक झाल्यामुळे कुणालाच काही कळत नाही, कारण बाकी सगळे पण मुक्ताकडे पाहत असतात. आरोहीकडे त्यांचं लक्ष नसतं. आरोहीचा आवाज ऐकून सगळे आरोहीकडे बघून शॉक होतात, कारण ती बेशुद्ध पडली होती. पोटावर पडल्यामुळे आरोहीला काही होईल का? आदित्य आणि आरोहीचे बाळ ठीक तर असेल ना? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.